नमस्कार मंडळी, आपल्या चॅनलवर तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण बोलणार आहोत एका अतिशय महत्त्वाच्या विषयावर, तो म्हणजे लाडकी बहीण योजना. होय मंडळी, महाराष्ट्र सरकारची ही लोकप्रिय योजना लाखो महिलांना आधार देत आहे, पण सगळ्याच महिलांना याचा लाभ मिळणार नाहीये. विशेष म्हणजे अनेक महिलांना ऑगस्ट महिन्याचे 1500 रुपये मिळणारच नाहीयेत. काय आहे यामागचं खरं कारण, कोणत्या महिलांचे अर्ज बाद झालेत आणि तुम्ही या योजनेत पात्र आहात की नाही हे कसं तपासणार, या सगळ्यांचा उलगडा आपण या व्हिडिओमध्ये करणार आहोत. म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि अशीच माहिती हवी असेल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या फॅमिलीमध्ये हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. चला तर मग आजचा हा व्हिडिओ आपण सुरू करूया. मित्रांनो, लाडकी बहीण योजनेत आतापर्यंत जवळपास 2.5 कोटी महिलांनी लाभ घेतला आहे. पण लक्षात घ्या, यातील सगळ्यांनाच पुढे फायदा होईल का असे नाही. 42 लाख महिलांचे अर्ज बाद. होय, मिळालेल्या माहितीनुसार या योजनेत जवळपास 42 लाख महिलांचे अर्ज बाद झाले आहेत. यातील तब्बल 26 लाख महिला अपात्र ठरल्या आहेत. ही माहिती स्वतः मंत्री आदिती तटकरे यांनी दिलेली आहे. येत्या काळात अजूनही अनेक महिलांची अर्ज पडताळणी सुरू आहे. त्यामुळे अजून कित्येक महिलांना या योजनेतून बाद केले जाण्याची शक्यता आहे. तर मग ऑगस्ट महिन्याचे पैसे का मिळणार नाहीत? तर मित्रांनो, लाडकी बहीण योजनेचा जुलै महिन्याचा हप्ता वितरित झाला आहे. जुलैनंतर महिला ऑगस्टच्या हप्त्याची आतुरतेने वाट पाहत आहे. ऑगस्टचे पैसे कधी येणार हा प्रश्न सगळ्यांच्याच मनात आहे. पण मित्रांनो लक्ष द्या, अनेक लाडक्या बहिणींना हा ऑगस्टचा हप्ता मिळणारच नाही, कारण जे अर्ज निकषात बसत नाहीत किंवा पडताळणीत अपात्र ठरतील त्याचा लाभ सरकार थांबवणार आहे. चला आता बघूया कोणत्या महिलांना या योजनेचा फायदा मिळणार नाही. नंबर 1, ज्या महिला 21 ते 65 वयोगटाबाहेर आहेत त्यांना या योजनेचा लाभ मिळणार नाही. नंबर 2, ज्या महिलांच्या कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न 2.5 लाखांपेक्षा जास्त आहे त्या महिलाही पात्र नाहीत. नंबर 3, लाभार्थी महिला सरकारी कर्मचारी असेल तर त्यांना या योजनेचा लाभ मिळणार नाही. नंबर 4, जर कुटुंबाकडे चारचाकी वाहन असेल तर देखील योजना लागू होणार नाही. नंबर 5, जर कुटुंबाने आयकर भरला असेल तर त्या महिलांनाही योजनेतून वगळण्यात येईल. म्हणजेच या पाचही अटींपैकी जर कोणतीही तुमच्यावर लागू होत असेल तर तुम्हाला ऑगस्टपासूनचा हप्ता मिळणार नाही. मित्रांनो, आता प्रश्न पडतो, ही पडताळणी कशी चालते? योजनेच्या अंमलबजावणीसाठी अंगणवाडी का सेविका घराघरात जाऊन अर्जाची पडताळणी करत आहेत.
त्या ज्या महिला अपात्र ठरवतील त्याचा लाभ थांबवला जाणार आहे. यामुळे अनेक महिलांना मोठा धक्का बसणार आहे. तर मंडळी, एकूण गोष्ट अशी की लाडकी बहीण योजनेत लाखो महिलांना फायदा झाला आहे, पण अजूनही पडताळणी सुरू असल्याने अनेकांना अपात्र ठरवले जात आहे. आणि जर तुम्ही पात्रतेच्या अटी पूर्ण केल्या नसतील तर तुम्हालाही या योजनेचा लाभ मिळणार नाही. ही माहिती तुम्हाला कशी वाटते ते नक्की कमेंट करून कळवा. तुमच्या ओळखीच्या बहिणींना, मैत्रिणींना आणि नातेवाईकांना हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांनाही समजू शकेल की त्यांना लाभ मिळणार आहे की नाही. अशाच महत्त्वाच्या योजना, सरकारी अपडेट्स आणि फायदेशीर बातम्या जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. लवकरच भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत मी तुमचा निरोप घेतोय. धन्यवाद.